महाराष्ट्रातल्या राजकारणातले भीष्म पितामह म्हणून शरद पवार यांचा उल्लेख केला जातो. मुळात महाराष्ट्रातल्या राजकारणाचं ठाणं म्हणजे बारामती असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरू नये, कारण बारामतीमध्ये बसल्या बसल्या पवार अशा प्रकारे राजकीय सरीपाटाच्या सोंगट्या टाकतात आणि एका रात्रीत इकडे फासे पलटतात, हे काही सांगायची गरज नाही. शरद पवारांच्या प्रत्येक वक्तव्यामागं काहीतरी चाणक्यनीती दडलेली असतेच आणि याचे राजकीय पडसाद भविष्यातल्या राजकारणावर दिसून येत असतात. यातलं शरद पवारांचं मोठं वक्तव्य म्हणजे महाविकास आघाडी स्थापन करणं हे परिस्थिती जुळून आलेलं समीकरण नाही, तर दोन हजार चौदामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न होता. यासाठी भाजप आणि शिवसेनेत अंतर पाडणं गरजेचं होतं, परंतु थोड्याफार कुरबुरी होऊनही शिवसेना भाजपसोबत गेली आणि दोन हजार चौदामध्ये महाविकास आघाडीचा पवारांचा प्रयोग फसला. पण तेव्हाचा तो बिघडलेला प्रयोग पवारांनी दोन हजार एकोणावीसला विशेष रणनीती आखून यशस्वी करूनच दाखवला. यासारखी अनेक उदाहरणं देता येतील ज्यामुळं महाराष्ट्रात राजकारणाचा नूरच पलटला गेला. आता दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत देशभरातल्या जनतेनं महाराष्ट्रात अगदी टोकाचं राजकारण बघितलं. त्यानंतर सगळंच तर झालंय, आता काय व्हायचं बाकी राहिलं, हे वाक्य साधारणतः प्रत्येकाच्याच तोंडी होतं. पण ज्या शरद पवारांनी महाराष्ट्रात हे सगळं घडवून आणलं असं बोललं जातं, त्याच शरद पवारांनी केलेल्या एका विधानाने महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. त्यामुळं शरद पवारांच्या कारकिर्दीची सुरुवात जिथून झाली तिथे जाऊन त्यांच्या राजकारणाचा शेवट होणार का, असा देखील प्रश्न अनेक विश्लेषकांकडून उपस्थित केला जात आहे. असं कुठलं वक्तव्य शरद पवारांनी केलं ज्यामुळं त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या शेवटाबद्दल बोललं जात आहे की ही देखील शरद पवारांची एक खेळी आहे? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शरद पवारांच्या म्हणण्यानुसार दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचा निकाल हा लागल्यानंतर महाराष्ट्रात मोठी उलथापालथ होणार आहे, ज्यातून महाराष्ट्रातील बहुतांश प्रादेशिक पक्ष हे महाविकास आघाडीसोबत जातील आणि याही पलीकडे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील. त्यांच्या या म्हणण्यानुसार नक्कीच अनेक शक्यतांना व्यासपीठ खुलं झालं आहे, कारण काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणं हे म्हणण्या इतपत त्यांचं वाक्य सरळ नाही. मुळात गेली पाच दशकं महाराष्ट्राचं राजकारण पवार नावाच्या वलयाभोवती फिरत आलंय. यशवंतराव चव्हाणांचा हात पकडून पवारांनी राजकारणाची सुरुवात केली खरी, मात्र सत्तेची बाजू त्यांना खुणावत होती. खुर्चीचा मोह त्यांना अनेक राजकीय खेळींसाठी कारणीभूत ठरला. शरद पवारांनी काँग्रेसमध्ये आपला चांगला जम बसवला. महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. त्यात राजीव गांधी यांच्या निधनानं काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली. त्यावेळी शरद पवार यांच्याकडं काँग्रेसचं नेतृत्व येणार अशी आशा त्यांना होती, मात्र सोनिया गांधी यांचं नाव समोर आलं. विदेशी नेतृत्व मान्य नसल्याचं म्हणत पवारांनी एक प्रकारे काँग्रेसमध्ये बंडखोरीच केली. तरी देखील सोनिया गांधी यांना अध्यक्षपद मिळाल्यानं शरद पवारांनी आपली वेगळी भट्टी मांडली आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवारांनी पी ए संगमा, तारिक अनवर यांच्या सोबतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. जरी शरद पवार काँग्रेसपासून वेगळे झाले असले तरी देशात सत्तांतराचे वारे फिरताना पाहून पवारांनी काँग्रेससोबत युतीत राहणं पसंत केलं.
आता हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण काय, तर त्याच्याबरोबर काही वर्षांनी अजित पवार यांनी थेट शरद पवार यांचं नेतृत्व नाकारत थेट सत्तेत जाऊन बसले. आता अजित पवारांचं सत्तेत जाऊन बसणं ही देखील शरद पवारांचीच खेळी असल्याचं बोललं जात होतं. त्यांचं आत्ताचं वक्तव्य हे या खेळीला प्रेरित तर नाही ना, अशीही शक्यता असू शकते. कारण शरद पवार काय बोलले हे जर का नीट ऐकलं, त्यांचा कल हा आताच्या निवडणुकीनंतर होणाऱ्या घटना घडामोडींवर आहे. याआधीही आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं होतं की देशभरात निम्म्याहून अधिक पक्ष हे काँग्रेसमधून बाहेर पडलेले पक्ष आहेत. त्यातील काहींचं अस्तित्व आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेससारखे काही पक्ष हे चांगला जम बसवून आहेत. त्यामुळं निवडणुकीनंतर या पक्षांचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण जर झालं तर नक्कीच याचा फायदा सत्तेसाठी होऊ शकतो. पण हे गणित तेवढं सोपं नसणार आहे, कारण काँग्रेस प्रणित पक्ष आणि काँग्रेसशिवायचे प्रादेशिक पक्ष हे दोन भाग वेगळे आहेत. आता फक्त महाराष्ट्राचाच विचार करता महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोनच प्रादेशिक पक्ष आहेत. हे तिन्ही पक्ष सध्या संलग्न असले तरी शिवसेनेचं एक वेगळं अस्तित्व महाराष्ट्रात आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे हे कधीच हे पाऊल उचलणार नाहीत. राहता राहिला प्रश्न शरद पवारांचा, तर शरद पवार हे मुळात काँग्रेस विचारसरणीचेच आहेत आणि राष्ट्रवादीही त्यातूनच विलग झाली असली तरी त्यांचा विचार मात्र एक आहे. म्हणूनच विलिनीकरण करण्याची गरजच नाही असं देखील शरद पवारांनी म्हटलंय. तरी देखील भविष्याला पुढे ठेवून शरद पवार यांचं हे विधान अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करतं, कारण आधीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची विचारसरणी ही एक आहे. त्यामुळे आताच्या परिस्थितीनुसार भविष्याचा जर विचार केला तर विरोधकांना हरवण्यासाठी वेगवेगळी ताकद न लावता एकीची ताकद लावली तर लवकरात लवकर निकाल येऊ शकतो असंही म्हटलं जात आहे. सोबतच राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मोठा जनसमुदाय हा अजित पवारांसोबत गेला आणि पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पोकळी निर्माण झाली. तसंच या वर्षीचं एकूण लोकसभेचं वातावरण बघता यावेळी सुनेत्रा पवार यांनी ननंद सुप्रिया सुळे यांना तगडं आव्हान दिलं आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे यांच्या विजयावर यावर्षी समजा बारामती पवारांच्या ताब्यातून जाऊन ती राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मिळाली तर इथं शरद पवारांचं अस्तित्व धोक्यात येईल, किंबहुना महाराष्ट्रातल्या एकूण समीकरणावर या एका निकालाचा फटका बसेल. असं असताना शरद पवारांना जर राष्ट्रवादीची माती करायची नसेल आणि तिच्यामध्ये बळ भरायचं असेल तर काँग्रेसमध्ये विलिनीकरण हा त्यांच्यासाठी मोठा निर्णय असेल. त्यांचा दुसरा पर्याय इथे अजित पवारांची राष्ट्रवादी हा देखील आहे. मात्र त्यांच्या या विधानाचा एक अर्थ असाही निघतो की वेळ आली तर ते काँग्रेसमध्ये जातील, मात्र भाजपचा हात कधीच धरणार नाहीत. आता शरद पवार जरी भाजपचा हात धरणार नसले तरी अजित पवारांकडे माघारी फिरण्याची संधी आहे. परंतु अजित पवार घर वापसी करतील का हा देखील मुद्दा येथे आहे. हे सगळं येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. आता या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेची मुंबई तथा अन्य महानगरपालिका छत्तीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ शकतात. लोकसभा निवडणुकीनंतर या चार पक्षांचं काय होणार याचे शरद पवारांनी तर अगोदरच भाकीत केले आहे. त्यामुळे येता काळ हा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत जिकरीचा काळ असणार आहे. या सर्वात जर राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा प्रसंग आला तर शरद पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ज्या काँग्रेसमधून केली तिथेच पुन्हा त्यांच्या नेतृत्वाला उभारी मिळेल. आता असं होणार का हे तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जी राजकीय डाळ शिजणार आहे त्यावर अवलंबून आहे. पवार हे एक अजब रसायन आहे असं म्हटलं जातं. त्यांच्या ओठावर एक असतं आणि पोटात दुसरंच असतं, हा आरोप तर त्यांच्यावर अनेकदा केला जातो. आता विरोधकांचा हा आरोप खरा होऊन पवार राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आणणार का हे येत्या काळात आपल्याला कळणारच आहे. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.